नारा है, हर गली में नारा है, हर गली में नारा है. येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? हर गली में नारा है, अरे हर गली में नारा है. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
काय सांगाल तांबडे साहेब, आज चायना, वर्सोवा, काजूपाडा या ठिकाणी तुम्ही प्रचार रॅली आणलेली आहे, जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
जनतेचा प्रतिसाद एकदम मो- एकदम मोठ्या प्रमाणात आहे मला आणि मला नक्की विश्वास आहे, मी घरोघरी फिरतोय आणि ही जनता मला निवडून देईल असा मला विश्वास आहे.
जनता ज्यावेळेस तुम्हाला भेटते त्यावेळेस ते काय सांगत आहेत?
जनता सांगते का गेले तीस वर्षपर्यंत जुने नगरसेवक होते, त्यांनी काहीच नाही केलंय. जनता अशी सांगते की जे आम्हाला पाणी नाही, लाईट नाही, स्मशानभूमी नाही, वीज नाही, या प्रश्नावर त्यांनी काहीही नाही केलं. तीस वर्ष फक्त आमची वाया घालवलेली आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी आज जनता मला जोरदार पाठिंबा देत आहे.
जनतेला काय विनंती करू इच्छिता?
जनतेला हीच विनंती करतो का गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आज उभा राहिलेला आहे. मला मोठ्या अ, मतदान देऊन विजयी करावा अशी जनतेकडून मी अपेक्षा करतो.
काय सांगाल उपरकरजी, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रचार सुरू आहे, अ, कसा रिस्पॉन्स मिळतो जनतेचा?
सर्वांना ससण्या जय महाराष्ट्र. आज अ, चार पाच दिवस झाले आम्ही प्रचार चालू आहे, पण आज ह्या ठिकाणी काजूपाडा या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. इथे आम्ही बघतोय की हा सर्व डोंगराळ भाग आहे आणि इथे सुविधा सुविधांचा अभाव आहे आणि त्याचबरोबर मुख्य इथे जो त्रास आहे तो म्हणजे बाहेर पडल्याच्या नंतर हायवे हायवेला एवढी ट्रॅफिक असते की या लोकांना बाहेर पडायला जसं आमचा महाजनवाडीला त्रास होतो तसाच इथे पण ह्या लोकांना त्रास आहे की अ, दोन दोन तीन तीन तास इथे ट्रॅफिक जाम असते. त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना बाहेर पडणं, त्यांची रोजमर्राची कामं करणे ह्याच्यासाठी खूप अडचणी येत आहेत आणि हा खूप मोठा इश्यू आहे. तो इथून जे आमदार खासदार इथून ह्या रस्त्याने रोज जात असतात, पण त्यांना ही ट्रॅफिक किंवा हे खड्डे किंवा ही समस्या त्यांना जाणवत नसेल का? तर ह्या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करून आम्ही इथे परिवर्तन आणणार आहोत, आणायचा आम्ही सगळ्यांना विनंती करीत आहोत. त्याचबरोबर इथे पाण्याचा अभाव आहे. आता इथे आमचे भाऊ होते, त्यांना ते पाणीचा त्यांनी काम केलेलं आहे. इथे स्थानिक हे तारवी काका वगैरे आहेत, या लोकांनी कामं केले आहेत, पण नगरसेवक इथे दिसत नाही आहेत. गेल्या आठ वर्षापासून इथे जो आदिवासी समाजाचा नगरसेवक, एस टी सेलचा नगरसेवक जी होती महिला, ती इथे फिरकली सुद्धा नाही. त्यांचं नाव सुद्धा या इथल्या जनतेला, इथल्या रहिवाशांना माहीत नाहीये. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी खोडून काढण्यासाठी आम्ही इथल्या त्यांच्या हक्काचा, त्यांच्या समाजाचा आणि त्यांना का- हक दिल्यावरती काम कर कामाला येणारा माणूस असा आम्ही लहूभाऊ तांबडी यावेळी घेऊन चाललेलो आहे आणि त्यांना आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे की समाजाचा विकास करायचा असेल, विभागाचा विकास करायचा असेल तर लहूभाऊ तांबडी, नरेंद्र उपरकर, मनीषाताई भोपळे आणि संजीवनी गायकवाड या सज्ज आहेत आणि त्या आम्हाला निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
भाऊजी, जर तुम्ही या ठिकाणी जर नगरसेवक बनले तर आदिवासी समाजासाठी पहिलं काम तुम्ही काय करणार?
पहिलं काम मी तर संघर्षातून शिकलेलं आहे. माझे माननीय दैवत विवेक पंडित यांनी मला संघर्ष करायला शिकवलेला आहे आणि संघर्षातून मी माझ्या गावाचा विकास केलेला आहे. ज्याप्रमाणे गावामध्ये आमच्या पिढून पिढ्या स्मशानभूमी मैत चालत होती, ती स्मशानभूमी मी बनवून घेतलेली आहे. तसेच गावामध्ये बिल्डर आणि होलीची जागा बलकावलेली, ती सुद्धा मी जागा मिळवून ती जागा आज आमच्या गावासाठी उपयोगात आणलेली आहे. दुसरी <clears throat> समाज मंदिरासाठी जी जागा राखीव होती ती जागा बिल्डरांनी बलकवलेली होती, ती पण मिळवली, समाज मंदिर बांधून घेतलं, व्यायामशाळा चालू केली. आणि महानगरपालिकेने जे बामणदेवाचं मंदिर होतं, स्थानिक सातबाऱ्यावर आमचं नाव होतं, बामणदेवाचं नाव होतं, ते नगरपालिकेने तोडलं, त्याच्यासाठी आंदोलन केलं. आंदोलन करून <clears throat> Shiv Sena उबाठा बाळासाहेब ठाकरे सावंत साहेब यांनी मला पाठिंबा दिला. श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते होते आणि ते मंदिर सुद्धा आम्ही बांधून घेतलं. या संघर्षातून संघर्ष करायला माझ्या दैवतांनी मला शिकवलं, विवेक भाऊनी, आणि त्यांचा प्रसाद घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन मी या पाड्यापाड्याचा विकास एकोणतीस वर्ष करत आहोत. त्याचप्रमाणे पूर्ण प्रभागाचा मी विकास करीन असं मला वाटतंय.
तांबडे साहेब, आपल्या काजूपाड्यामध्ये एक पण हॉस्पिटल नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार आहे जनतेला?
खरोखर आमच्या वीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले जे नगरसेवक होते या ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा एक एक सुद्धा नाही केली. ते आरोग्य दवाखाना खोलण्यासाठी मी प्रयत्न करेन.
काय सांगाल मनीषाताई, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला वर्ग तुमच्या सोबत आहे, चायना वर्सोवा काजूपाडा या ठिकाणी तुम्ही प्रचार रॅली करताय, काय सांगाल, कसा अनुभव येतोय?
अ, अनुभव तर चांगलाच आहे आणि अ, ठामपणे सांगेल का इतर पक्षांसारखं किंवा सत्ताधाऱ्यांसारखं भूल थापा देणाऱ्या गोष्टी करणार नाही आम्ही, कारण आम्ही पण या सामान्य जनतेतीलच आहोत आणि अ, पक्षाने जो चान्स दिलाय त्या चान्सचं नक्कीच आम्ही त्या संधीचं सोनं करू आणि या लोकांसाठी खरोखरच काम करायचं आहे. तळमळ आहे मनापासून की जे झालेलं नाही ते कामं ह्यांचे करायचे आहे, ह्यांच्यापर्यंत आरोग्य सेवा पोहोचत नाही ती, यांच्यापर्यंत पाण्याच्या ह्यांच्या समस्या आहेत, रस्त्याची समस्या आहे, त्या सगळ्या सोडवायच्या आहेत आणि कुठल्याही प्रकारच्या ह्या भूलतापा नाही आहेत. माझ्या या तीन अ, सहचाऱ्यांसोबतच माझ्या पक्षाच्या वतीने किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी तुमच्या अ, चॅनलच्या माध्यमातून मी लोकांना खरोखरच आवाहन करते का कुठल्याही प्रकारच्या भूलतापा नाही आहेत, आम्ही खरोखर जे बोलतोय ते करून दाखवू.
नमस्कार. खरं तिथे आम्ही आलो ना तेव्हा खूप काही समस्या आहेत, जसं रस्त्याच्या वगैरे आहेत, भरपूर समस्या. पण यापूर्वी जिथे इथे आग नगरसेवक जे होते ते त्यांनी काहीच काम असं पूर्णपणे केलेलं वगैरे दिसत नाहीये. तेव्हा आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ त्यावेळेस इथले जे सुविधा आहे ते नक्कीच पूर्ण करू. सर्व आमची टीम असेल आमच्यासोबत आणि आमचे जे पदाधिकारी आहेत नवसेन नवनिर्माण सेना तसेच शिवसेना यांच्यामार्फत आम्ही सर्व टीम मिळून हे सर्व कामे करू. आरोग्य आरोग्य केंद्र वगैरे उपलब्ध करण्याची नक्कीच पूर्ण करू.
नारा है, हर गल्ली में नारा है, हर गल्ली में नारा है. येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? हर गल्ली में नारा है, अरे हर गल्ली में नारा है. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?